राजकारणात काही प्रभाग असे असतात की जिथे निवडणुकीचा हंगाम सुरू व्हायच्या आधीच रणसंग्राम पेटलेला असतो. कोल्हापूरचा प्रभाग क्रमांक 17 हाच तो रणांगण. इथे प्रत्येक चेहरा काहीतरी सांगतोय. कोणाचं शांत राहणं म्हणजे रणनीती, तर कोणाचं जास्त बोलणं म्हणजे आत्मविश्वास की दबाव. आता नवीन प्रभाग रचना, बदललेली सीमारेषा आणि त्यात उभे असलेले सगळे उमेदवार, प्रत्येकजण आपल्या पद्धतीनं मैदानात उतरण्याच्या तयारीत. आता प्रश्न असा की यावेळी कोणाचं समीकरण बसणार आणि कोण ठरणार वॉर्ड क्रमांक 17चा गेम चेंजर? खरं काय मध्ये आज आपण उलगडणार आहोत या प्रभागाचं राजकीय समीकरण, नवी रचना आणि आतली कहाणी. तर सुरुवात करूया त्या व्यक्तीपासून ज्यांनी या भागाचा विकास जवळून पाहिलाय. वॉर्ड क्रमांक 17 बद्दलची सगळी माहिती आपल्याला देणार आहेत माजी नगरसेवक आणि सभागृह नेते pravinkesarkar. नवीन प्रभाग रचनेनंतर या भागात बरंच काही बदलले. काही जुने परिसर एकत्र आलेत, तर काहींना नव्या सीमारेषा लाभल्या आहेत. आणि स्थानिक विकास, नागरिकांच्या अडचणी आणि नव्या उमेदवारांची तयारी या सगळ्यांवर त्यांचं मत ऐकणं म्हणजे अगदी आतल्या गोष्टी जाणून घेणं. आणि सांगायचं तर त्यांनी स्वतः यावेळेस निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय. पण तसं असलं तरी सूत्रांच्या म्हणण्यानुसार यावेळेस त्यांच्या पत्नी निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. तर चला पाहूया pravinkesarkar नेमकं काय सांगतात कोल्हापूरच्या या नव्या रचनेबद्दल.
नव्या महानगरपालिकेच्या संरचनेमध्ये प्रभाग क्रमांक 17 हा नवीन झालेला प्रभाग, याच्यामध्ये खरं तर जे संलग्न होते प्रभाग क्रमांक 21, प्रभाग क्रमांक 22 आणि प्रभाग क्रमांक 64 म्हणजे टेंबलाईवाडी, विक्रमनगर आणि शिवाजी युनिव्हर्सिटी कृषी महाविद्यालय हे प्रभाग तसे पूर्वी संलग्नच होते. पण याच्यामध्ये नवीन होऊ घातलेला प्रभाग म्हणजे राजेंद्र नगर हा एक प्रभाग त्याच्यामध्ये जोडला गेलेला आहे. त्यामुळं तसं पाहिलं तर भौगोलिकदृष्ट्या अतिशय मोठा आणि विखुरलेला असा हा प्रभाग आहे आणि त्यामुळं हा प्रामुख्याने उपनगरातील प्रभाग असल्यामुळं त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी होणं अनिवार्य आहे, अपेक्षित आहे. पण यापूर्वी आमचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आणि यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमदार ऋतुराज पाटील दादा यांच्या सहकार्याने आम्ही या 21, 22 आणि 64 या प्रभागामध्ये संलग्न असलेल्या या प्रभागामध्ये बरेच जी मूलभूत गरजेची कामं आहेत, जसे की गटर्स असतील, ड्रेनेज लाईन चा जो प्रस्ताव आहे तो आता पूर्णत्वास येणार आहे. त्याचप्रमाणे रस्ते असतील, रस्त्यांचं तर काम आमच्या दृष्टीने जवळजवळ 90% काम पूर्ण झालेलं आहे. ओपन स्पेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर ओपन स्पेसमध्ये देखील काही ठिकाणी कंपाऊंड घालणे, त्याच्यानंतर पाथवेचं कॉन्क्रिटीकरण करणे अशी कामं हाती घेतलेली होती. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये देखील अनेक जी उर्वरित कामे आहेत ती तडीस नेण्यासाठी आम्ही आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे प्रयत्न करू, जेणेकरून ह्या नवीन होऊ घातलेल्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये आमचे जास्तीत जास्त congress आघाडीचे नगरसेवक कसे निवडून येतील या दृष्टीने आम्ही सक्रिय राहू आणि निश्चितपणे आम्ही या भागातील सर्व नागरिकांना एक आमच्या वतीने एक हमी देऊ की निश्चितपणे जर काँग्रेसचे उमेदवार निवडून आले तर या सर्व प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय ते राहणार नाहीत आणि ज्या नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत त्या निश्चितपणे तडीस नेण्यासाठी सर्व आमचे उमेदवार कटिबद्ध राहतील.
तर मंडळी, ऐकलत ना प्रवीण केसरकरांनी सांगितलेली नव्या प्रभाग रचनेची सगळी माहिती. कोल्हापूरच्या विकासात आणि सभागृहात त्यांचा चांगलाच अनुभव आहे आणि म्हणूनच त्यांच्या प्रत्येक शब्दात एक दृष्टिकोन, वास्तवाचं मिश्रण जाणवतं. आता पाहूया प्रभाग क्रमांक 17 मध्ये गेल्या काही वर्षात सक्रियपणे काम करणाऱ्या इच्छुक उमेदवारांचा परिचय.
नमस्कार, मी रशीद शमशुद्दीन बारगीर, माजी सभापती, माजी नगरसेवक या नात्याने भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. यावेळेला प्रभाग 17मधनं मी इच्छुक असून भागामध्ये जी उर्वरित राहिलेली कामं आहेत, महत्त्वाच्या योजना आहेत, सरकारी योजना आहेत, या योजना पूर्ण करण्यासाठी लोकांच्या कामासाठी मला यावेळेला आपल्या भागातून निवडून द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
हे होते रशीद बारगीर, shivsenashinde गटाचे उमेदवार.
मी रवींद्र कल्लाप्पा मुतगी, प्रभाग क्रमांक 17 मधून भाजप या पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवण्याचा मनोदय आहे. पक्ष दिल तो आदेश अंतिम समजून मी ही निवडणूक लढवणार आहे. गेली 36 वर्ष मी या प्रभागात टेंबलावाडी विक्रमनगरमध्ये अनेक विकास कामे केलेली आहेत. तसेच केंद्र व राज्याच्या वतीनं ज्या ज्या लोककल्याणकारी योजना त्या मी तळागाळापर्यंत घरोघरी पोचवलेल्या आहेत. हा प्रभाग विक्रमगड, टेंबलावाडी, राजेंद्रनगर मी भाजपच्या माध्यमातून राजापूर मंडल अध्यक्ष असताना राजेंद्र नगरमध्ये सुद्धा जवळजवळ 400-450 लाभार्थी तयार केलेले आहेत. पक्ष जो आदेश देईल त्याप्रमाणे मी या वॉर्डातून भाजपतर्फे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे.
हे होते रवींद्र मुदगी आणि त्यांच्या पत्नी. भाजपकडून प्रभागात दीर्घकाळ काम करणारे समर्पित कार्यकर्ते. जर त्यांच्या प्रभागात महिला आरक्षण असेल तर यावेळेस निवडणुकीत त्यांच्या पत्नी उतरू शकतात.
नमस्ते, मी सौ जयदा राजू मुजावर, राष्ट्रवादी congress पक्षाची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ साहेब आणि कोल्हापूर शहराचे अध्यक्ष आदिलभाई फरास यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रभाग क्रमांक 17मध्ये उमेदवारी इलेक्शन लढवणं इच्छिते. मला जर ज्येष्ठ वर्ग, महिला वर्ग आणि युवक युवती वर्गांनी जर प्रभागात साथ दिली आणि काम करायची संधी दिली तर मी या प्रभागात इलेक्शन लढू इच्छिते.
या होत्या जहिदा मुजावर, राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या उमेदवार.
मी कमलाकर यशवंत भोपळे, माजी नगरसेवक. माझ्या प्रभागामधील 2015 ते 20च्या कारकिर्दीमध्ये डांबरीकरण रस्ते, कॉन्क्रीट रस्ते, प्रलंबित शौचालयाचा असलेला 50 वर्षाचा प्रश्न तो सोडवलेला आहे आणि परत पुन्हा एकदा मला येणाऱ्या 25-30च्या कारकिर्दीमध्ये मला तिची जनता पोचपावती देतील अशी मी आशा बाळगतो.
हे होते कमलाकर भोपळे, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि स्थानिक संघटनांमध्ये प्रभावी नेतृत्व.
मी राजेंद्र रामचंद्र पाटील, शिक्षण BE पर्यावरण, शिवसेना उपशहर प्रमुख म्हणून गेली 25 वर्ष काम करत आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 17 मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आघाडी झाली तर ठीक, नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवणार हे आमचं ठरलेलं आहे. नेता नाही कार्यकर्ता, rajendrapatil सर्वसामान्य जनतेकरिता.
हे होते rajendrapatil, shivsenathakre गटाचे उमेदवार.
मी प्रभाग क्रमांक 17मधून महापालिकेसाठी इच्छुक आहे. प्रभागातील भरपूर ज्या नागरिक ज्या समस्या आहेत, उदाहरणार्थ पाण्याच्या असू देत, क्रीडांगण, शैक्षणिक, आरोग्य, या समस्या सोडवण्यास मी प्रथम प्राधान्य देईन. रोजगाराचा प्रश्न असू दे, कचरा उठाव असू दे, ड्रेनेज असू दे, यात मी प्राधान्य देऊन ही कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
हे होते श्रीकांत गुरव, भाजपचे नवोदित पण सक्रिय युवा चेहरा.
नमस्कार, मी सचिन मारुती शेंडे, येऊ घातलेल्या kolhapur महानगरपालिका या निवडणुकीसाठी 17 या प्रभागातून मी इच्छुक असे. लोकांच्या समस्या व प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
हे होते सचिन शेंडे, काँग्रेसचा युवा चेहरा.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी योगेशासाठी येत्या 2025च्या kolhapur महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 17 मधून माझा उमेदवारी अर्ज मी भरत आहे. तरी मी गेले 10 वर्ष झाले बहुजन समाजाच्या हक्कासाठी, न्यायासाठी व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने लढा देत आलो आहे व इथून पुढेही देईन. चला बदल घडवूया, आपल्या हक्काचा प्रतिनिधी निवडून देऊया. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.
हे होते योगेश अझाटे, RPI Athawale गटाचे सक्रिय कार्यकर्ते.
नमस्कार, मी विश्वविक्रम सौदागर कांबळे. मी प्रभाग क्रमांक 17मधून शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक आहे. मी गेली 10 वर्षे समाजकारणामध्ये आहे व इथून पुढे असेच समाजकार्य करीत राहील. धन्यवाद.
हे होते विश्वविक्रम कांबळे, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार.
नमस्कार, मी प्रसाद विजय सुतार. मी एक इंजिनियर आहे, पण सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे गेली अनेक वर्ष भागातील समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहिलेलो आहे. त्यामुळे यावर्षी प्रभाग क्रमांक 17मधून जनभावनेचा आदर ठेवून मी महापालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार आहे.
हे होते प्रसाद सुतार, आम आदमी पार्टीकडून इच्छुक उमेदवार.
मी अनिल चंद्रसेन शिंदे, विक्रमनगर प्रभाग क्रमांक 17मधून लोकांच्या आग्रहास्तव मी निवडणुकीला पुन्हा उभारण्यास इच्छुक आहे. मला या भागाची समाजकार्यात मी गेली 15 वर्ष काम करत आहे आणि मला लोकांच्या आग्रहास्तव मी पुन्हा उभारण्यास इच्छुक आहे.
हे होते अनिल शिंदे, congress पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते.
नमस्कार, मी संतोष सखाराम सूर्यवंशी, कोल्हापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 17मध्ये मी इच्छुक उमेदवार आहे. मी पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि माझे प्रभागामध्ये समाजकारण भरपूर आहे आणि त्यासाठी मी इच्छुक आहे भागात.
आणि हे होते संतोष सूर्यवंशी, प्रभाग क्रमांक 17 मधील इच्छुक उमेदवार.
नमस्कार, माझं नाव सैफ अली सलीम शेख. मी राहणार टेंबलाईवाडी. येत्या 2025च्या महानगरपालिकाची निवडणुका, त्यात उत्सुक उमेदवार. मी प्रभाग क्रमांक 17मध्ये सर्व जनतेचे प्रश्न सोडण्याचे काम करेन.
हे होते सैफ अली शेख, भाजपकडून इच्छुक उमेदवार. प्रभाग क्रमांक 17 मधील सध्याचं राजकीय चित्र एका शब्दात सांगायचं तर अत्यंत रंगतदार. काँग्रेसकडून pravinkesarkar, शोभा कवाळे, सचिन शेंडे, अनिल शिंदे आणि अमित कवाळे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. भाजपकडून कमलाकर भोपळे, रवींद्र मुदगी आणि श्रीकांत गुरव यांना तिकीट मिळण्याची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाकडून जहिदा मुजावर यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. shivsenathakre गटाकडून rajendrapatil इच्छुक आहेत, तर आम आदमी पार्टीकडून प्रसाद सुतार इच्छुक उमेदवार आहेत. shivsenashinde गटाकडून रशीद बारगीर आणि विश्वविक्रम कांबळे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय योगेश अझाटे आणि दत्ता मिसाळ हे RPI Athawale गटाचे कार्यकर्ते या भागात सक्रिय आहेत. खरं काय तर्फे आम्ही सर्व इच्छुक नगरसेवकांचा आभार मानतो ज्यांनी आमच्याशी संवाद साधला. म्हणूनच मंडळी, प्रभाग क्रमांक 17 मध्ये सध्या राजकारण खूपच गाजत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत कोण कसं पाऊल टाकतं हे पाहणं प्रेक्षकांसाठी तितकंच रोमांचक असणार आहे. तर हा होता वॉर्ड क्रमांक 17, जिथे राजकारणात तापही आहे आणि उत्सुकताही. भेटूया पुढच्या भागात नव्या वॉर्डमध्ये नव्या उमेदवारांसोबत आणि तिथंही जाणून घेऊया त्यांच्या भागात नेमकं खरं काय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खरं कायला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आणतोय आपलं कोल्हापूर, आपलं मत आणि शहराचं खरं चित्र फक्त खरं कायवर.